हे बघा, लसणाले पाणी देणं चालू आहे. हे पहा, लसण. हे पहा, इकडं पण पाणी दिलं. हे कांदा आहे, कांदा लावला इकडं. पहा कसं पाणी देतात. पहा, आता तुम्हाला अजून पीक दाखवतो. हे पहा, सांबार, कोथिंबीर, पालक, हा लसण, कांदा पण आहे इथं, हरभरा. हे पहा हरभरा, मेथी, हे वाटाणा. चला तिकडे पाहू आपण कांदा लावलेला. हे पहा, हे पहा, पहा कसा लावला कांदा
मला नाही असं वाटत, मला वाटतं बापासारखी पीत राह, पण मग लेकरं सारखं धरायचं ना.
आहे का?
काय म्हणून
हे पहा, असं लावतात,
एखाद्यावर पाहायचं, विचारून म्हणायचं. एखाद्यावर तेव्हा पण म्हणणं काय म्हणतात काय नाही.
असं पहा, असं लावून लागते कांदा. ही मोहरी आहे, असा होते नंतर कांदा. पहा मोठाला, पाहायची पात किती मोठी झाली.
व्हिडिओ काढायला व्हिडिओ काढायला व्हिडिओ.
हे आलू, हे लसण आहे इकडे. मी पहा इकडे मोटर इथं चालू केली इथून. पहा स्विच असंच इकडून चालू करणं लागते. इकडे मेथी आहे, ही इथून इकडून चालली. थेंब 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 तिकडे चालू आहे पाणी देणं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. शेतातील अस्सल जीवन आहे असं. नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलला.